आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभेचे भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्यावर नाराज असलेल्या आजी माजी आमदार आणि मित्र पक्षातील नेते आणि पदाधिकाऱ्यांची शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी भेट घ्यायला सुरुवात केली आहे. संजय काका पाटील यांना विरोध करणाऱ्या नेते मंडळींबरोबर खासदार संजय राऊत यांनी संपर्क वाढवलाय. भाजपचे सांगलीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करणाऱ्या भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांची संजय राऊत यांनी भेट घेतली आहे. त्यासाठी राऊत थेट जतमध्ये गेले होते. त्यांनी संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. विशेष म्हणजे संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विलासराव जगताप यांनी थेट विरोधही केलाय. असे असतानाच संजय राऊत यांनी विलासराव यांची भेट घेतली आहे. या दोन्ही नेत्यांच्या बैठकीत सांगलीतील राजकारणावर चांगलीच चर्चा झाल्याचं समजत आहे. मात्र संजय काकांवर नाराज असलेल्या नेते आणि कार्यकर्त्यांशी संजय राऊत यांनी संपर्क वाढवून नाराज गटाचा आपला उमेदवाराला कसा फायदा होईल यासाठी संजय राऊत यांनी चांगली ताकद लावलेली आहे.